नमस्कार S T C family. मीत आणि मायाच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची सिरीज जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अजूनही सत्तर टक्के प्रेक्षक असे आहेत ज्यांनी ही सिरीज ऐकली आहे पण सबस्क्राईब केलं नाही आहे, तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. सादर करीत आहोत कथेचा सव्वीसावा भाग. लिशाला बसला मोठा धक्का. मीतसोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करण्यासाठी मुलगी शोधण्याची जबाबदारी सुजयकडे होती आणि ज्या कॉन्ट्रॅक्ट एजन्सीमधून त्याने मुलगी शोधली होती ती ऐनवेळी पळून गेली. त्यानंतर कोर्टरूमच्या बाहेर maya मीतला भेटली आणि त्यांचं लग्न झालं. या गोष्टीला आता बरेच दिवस झाले असले तरी मायाची आणि सुजयची भेट आज पहिल्यांदा होत होती. मीत जरी सुजयचा बॉस असला तरी मित्र आधी होता आणि बॉस नंतर. त्यामुळे मायाची भेट होण्यास खूप उशीर झाला असं सुजयचं म्हणणं होतं. तू सुंदर आहेस maya, कसं वाटतंय तुला आता? सुजय मायाला उद्देशून म्हणाला. Thank you, मला आता बरं वाटत आहे, स्मित हास्य करत maya बोलली. बाय the way, मी सुजय आणि ही माझी बायको लिशा. मी मीतचा सेक्रेटरी आहे. तुला भेटून आनंद झाला. सुजय मायाच्या बेडजवळ जात लिशा शेजारील खुर्चीवर बसत म्हणाला. मला पण तुम्हाला भेटून खूप आनंद झाला, maya बोलली. आजारी असताना कुणीतरी इतक्या प्रेमाने भेटायला येणं मायासाठी खूप सुखावणारं होतं. मीतसोबत जरी तिचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं असलं तरी मीतच्या आयुष्यात असलेल्या बाकी लोकांसोबत तिचे धागे जुळत होते. तिला त्यांच्या सहवासात चांगलं वाटत होतं. पण असंच जर घडत राहिलं तर एका वर्षांनी घटस्फोट घेत असताना किती त्रास होईल याचा विचार तिने केला होता का? खरंच तू खूप सुंदर आहेस maya, मायाच्या बेडशेजारील खुर्चीवर बसलेली लिशा आणखी एकदा म्हणाली. पहिल्या भेटीतच maya तिला आवडली होती. तिच्यासोबत आणखी वेळ घालवला तर त्या दोघी खूप चांगल्या मैत्रिणी होतील असं तिला वाटलं. आपण चांगल्या मैत्रिणी बनू शकतो, लिशा पुढे बोलली. मायाला सुद्धा चांगल्या मैत्रिणीची गरज होतीच. हो नक्की, मला तू मोठमोठ्या लोकांमध्ये कसं राहायचं ते शिकव. कदाचित मला कधी त्यांच्यासोबत गेट टुगेदर करायची वेळ आली तर मला कसं राहायचं बोलायचं कळेल. मला याबद्दल जास्ती कल्पना नाही आहे, maya हसत बोलली. मायाच्या या वाक्यावर लिशा देखील हसली. maya आणि मीतचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असलेलं सुजयला माहिती होतं, पण लिशाला माहिती नव्हतं.
का नाही? मला तर या सगळ्या गोष्टींची लहानपणापासून सवयच आहे. तू एकदा इथून बाहेर पडलीस की आपण सगळे बाहेर फिरायला वगैरे जाऊ शकतो, लिशा म्हणाली. आपले नवरे आले तर ठीक, नाहीतर आपण दोघेच जाऊयात. करू देत त्यांना काम, मीत आणि सुजयकडे पाहत लिशा बोलली. हॉस्पिटलमधून बाहेर पडल्यावरच असं करशील ना? मीतने आश्चर्याने विचारले. मग मी काय बोलले? इथून बाहेर पडल्यावरच आम्ही काहीतरी चांगलं प्लॅन करणार आहोत, लिशाने त्याला उत्तर दिले. ठीक आहे मग, तुम्ही दोघे मायाला भेटायला आलात, खूप चांगलं वाटलं. तुम्ही आता जाऊ शकता, मीत उपहासाने लिशाकडे बघत म्हणाला. लिशा आणि सुजय मायाला भेटायला आल्याने तिला आराम करायला भेटत नाहीये असं मीतला वाटत होतं. तिला विश्रांतीची गरज आहे हे डॉक्टरांनी सांगितलं होतं आणि सुजय व लिशासोबतचं मीतचं नातं फॉर्मल नसल्याने तो त्यांना तसं बोलू शकत होता. या उलट दिवसभर मीतने मायाला एक इंचही हलू दिले नव्हते. तिच्यासोबत जास्ती बोलला पण नव्हता आणि तिला सतत झोपून राहायच्या सूचना करत होता. त्यामुळे सुजय आणि लिशा आल्याने मायाला छान वाटत होते. पण मीतच्या या वाक्याने मायाला धक्काच बसला. किती उद्धटपणे बोलला हा. भेटायला आलेल्या लोकांना असं डायरेक्ट जा कोण म्हणतं? काही शिष्टाचार आहे की नाही मीतला, असं तिला वाटलं. सूज, तू मला सांगितलं होतं की मीत बदलला आहे, वाटत तर नाहीये, लिशा सुजयला उद्देशून बोलली. मला खरंच वाटलं होतं की मीत बदलला आहे, थोडा शांत संयमी झाला आहे आणि त्याचा उद्धटपणा कमी झाला आहे. पण कशाचं काय? एनिवेज, मला तर याच्या अशा वागण्याची सवयच आहे, सुजय हसत म्हणाला आणि खुर्चीवरून उठून मीत जिथे बसला होता त्या सोफ्यावर जाऊन बसला. मी तुम्हाला इथून जायला सांगितलं आहे तरी तू इथे येऊन बसलास, मीत सुजयला म्हणाला. त्यांना इथून पाठवल्याशिवाय तो शांत बसणार नाही असं मायाला वाटलं. मीतने जरी त्यांना असं बोललं असलं तरी त्या दोघांनी त्याच्या अशा बोलण्याकडे इग्नोर केलं. मीत आणि सुजयने लाईफस्टाईल इंडस्ट्रीजबद्दलच्या काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केली. maya आणि लिशाने सुद्धा बराच वेळ गप्पा मारल्या. त्या दोघी चांगल्या मैत्रिणी बनणार याबद्दल आता तिळमात्र शंका नव्हती.
ठीक आहे मग निघूयात आता, म्हणजे मायाला आराम करता येईल, सोफ्यावरून उठत सुजय म्हणाला. तू तुझ्या पत्नीला इतके दिवस लपवून ठेवायला नको होतं, तिला थोडं बाहेर घेऊन फिरत जा. लाईफस्टाईल इंडस्ट्रीजचे शेअर प्राइजेस आकाशाला भिडतील, लिशा हसत बोलली. आणि हो, याला थोडं तरी चेंज कर maya, हा एकदम उदासीन माणूस आहे, लिशा पुढे म्हणाली. हा ठीक आहे, या तुम्ही आता, मीत म्हणाला आणि त्याने एक उपहासात्मक हास्य दिलं. ठीक आहे, निघतोय आता, चल काळजी घे maya, लिशा बोलली आणि खुर्चीवरून उठत रूमच्या बाहेर जायला निघाली. तुम्ही दोघे इथे आलात, खूप छान वाटलं, मायाने त्यांचे आभार मानले. माझ्यासाठी एक गोष्ट कराल का? मायाने रूमच्या बाहेर जात असलेल्या सुजय आणि लिशाला विचारलं. ही आता कोणती गोष्ट मागणार आहे याबद्दल मीतच्या मनामध्ये कुतूहल निर्माण झालं. नक्की, तू सांग फक्त, लिशा लगेच म्हणाली. मीतला सुद्धा तुमच्यासोबत घेऊन जा, सकाळपासून तो माझ्यासोबत आहे आणि त्याने काही खाल्लं देखील नाहीये, maya त्या दोघांना उद्देशून बोलली. वाव, किती क्यूट, लिशाने लगेच प्रतिक्रिया दिली. मी इथे ठीक आहे, मीत म्हणाला. कृपया याला घेऊन जा, जेणेकरून हा रात्रीचे जेवण तरी करू शकेल, maya पुढे म्हणाली. मी कुठेही जाणार नाही, मीतने एखाद्या हट्टी मुलाप्रमाणे उत्तर दिले. तुला जावं लागेल मीत, लहान मुलांसारखा वागू नकोस, जा तू, मी ठीक आहे आता, मायाने जणू काही मीतला आदेशच दिला. ठीक आहे, मी जेवल्यावर परत येईन, मीत सुद्धा उभा राहून म्हणाला. त्याला कळलं होतं की maya, लिशा आणि सुजय हे तिघेही आता एकाच बाजूने उभे राहतील आणि त्यांच्यापुढे मीतचा काही निभाव लागणार नाही. तुम्ही दोघे खूप क्यूट आहात, लिशा म्हणाली. रात्री परत यायची काही गरज नाहीये, जा घरी आणि आराम कर, उद्या भेटू, maya अधिकच आदेशाच्या स्वरात म्हणाली. ठीक आहे, उद्या भेटू, मीतने तिच्याकडे पाहिले आणि हात हलवून तिचा निरोप घेतला. तिघे रूमच्या बाहेर पडले. मीत, तुझा काय प्लॅन आहे आता? असं करूयात, तू आता आमच्या घरी चल, आपण सोबतच डिनर करूयात, लिफ्टकडे जात असताना सुजय म्हणाला.
लहानपणीपासूनच मीत आणि सुजय चांगले मित्र असल्याने एकमेकांच्या घरी नेहमी जाणं येणं असायचं. मीत आता घरी जाऊन जेवण करेल की नाही असं सुजयला वाटलं, म्हणूनही मीतच्या काळजीने त्याने त्याला जेवायला घरी बोलवलं. नाईस आयडिया मीत, चल आमच्या घरी, मस्त जेवण करूयात. कितीतरी दिवसात आपण तिघांनी सोबत वेळ घालवला नाही. मीत काही बोलणार इतक्यात लिशा म्हणाली. लिफ्ट आली आणि तिघे लिफ्टमध्ये शिरले. आत्ता नको, परत कधीतरी येईन, मीतने नकार दिला. काय रे मीत, सरळ सरळ सांग ना की तुझ्या बायकोला भेटायला आल्यामुळे तिला आराम करता आला नाही म्हणून तू आमच्यावर चिडलास, लिशा मीतचा मजाक करत म्हणाली. मीत तिच्या या बोलण्यावर गंभीर झाला. मीत, मी तुझं आता काही ऐकणार नाही, तुला यावंच लागेल, सुजयने मीतला ठामपणे सांगितले. ते दोघे आता ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीयेत हे मीतला कळलं आणि तसंही आता घरी जाऊन त्याला जेवायची इच्छा झाली नसती. ठीक आहे ठीक आहे, यावेळी मी ऐकेल, पण पुढच्या वेळी तुम्हाला माझं म्हणणं ऐकावं लागेल, मीतने त्यांच्यापुढे अटच घातली. तू म्हणशील तसं, सुजय लगेच म्हणाला. लिफ्ट ग्राउंड फ्लोअरला आली. तिघे लिफ्टमधून बाहेर पडले. सुजय आणि लिशाच्या कारमधून त्यांच्या घरी जायचं ठरलं. मीत आणि सुजय पुढच्या सीटवर बसले. लिशा मागे बसली. लिशाने कारमध्ये बसूनच कुकला काय काय जेवण बनवायचं ते सांगितलं. तिघे घरी पोहोचले. जेवण तयार होईपर्यंत तिघांनी वेगवेगळ्या विषयांवर भरपूर गप्पा मारल्या. गप्पा मारताना maya, लग्न या विषयावर बोलायचं चतुराईने मीतने टाळलं. लिशा सलग इतका वेळ कशी बोलू शकते याचं मीतला आश्चर्यच वाटत होतं. हॉस्पिटलमध्ये आल्यापासून ते आता जेवण तयार होईपर्यंत ती बोलतच होती. पण त्यांच्यासोबत असल्याने मीतला चांगलं वाटत होतं. नाहीतर तो आत्ता स्वतःच्या घरी गेला असता तर कदाचित काम करण्यात किंवा मायाच्या काळजीत त्याचा वेळ गेला असता. पण या दोघांसोबत त्याचा वेळ चांगला जात होता. आजपर्यंत कित्येकदा त्याने त्या दोघांसोबत वेळ घालवला, पण आज त्याला त्यांच्यासोबत असताना वेगळंच जाणवत होतं. maya त्याच्या आयुष्यात आल्याने थोडं संवेदनशील झालो आहे का असं त्याला एका क्षणासाठी वाटून गेलं. जेवण तयार झालं. तिघे डायनिंग टेबलच्या खुर्चीवर बसले. मीत आणि सुजय समोरासमोर बसले. लिशा सुजयच्या बाजूला बसली. किचन स्टाफने ताटात जेवण वाढलं. तिघांनी जेवायला सुरुवात केली.
लग्न मोठं का केलं नाहीस? कोर्ट मॅरेज केल्यावर मोठं रिसेप्शन तरी द्यायचं, लिशाने विचारलं. अजूनही तिचं बोलणं संपलं नव्हतं. कारण मला मोठं लग्न करायचं नव्हतं, मीतने उत्तर दिले. पण थाटामाटात लग्न करणे, छान कपडे घालून हौसमौस करणे, नटणे हे प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं, लिशा म्हणाली. मीतला त्याच्या लग्नाबद्दल विचारताना लिशाला तिच्या आणि सुजयच्या लग्नाची आठवण झाली. तिच्या या वाक्याने मीत अस्वस्थ झाला. तिला माझ्या आणि मायाच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल कसं काय माहिती नाही याबद्दल त्याला आश्चर्य वाटलं. आता हे नको सांगूस की लग्न कसं करावं हे तू मायाला विचारलं देखील नाहीस, लिशा हसत म्हणाली. तिला माहीत नाही का? मीतने थेट सुजयला प्रश्न विचारला. लिशाच्या लग्नाबद्दलच्या सलग प्रश्नांनी तो अवघडून जात होता. त्याला वाटलं होतं की सुजयने लिशाला सगळं सांगितलं असेल. त्याच्या पत्नीपासून तो कुठलीही गोष्ट लपवून ठेवत नसत, पण यावेळी अपवाद असल्याचं त्याला जाणवलं. सुजय सुद्धा मीत आणि लिशाला काही उत्तर न देता शांतपणे जेवत होता. ठीक, आमचं लग्न कसं झालं हे तुला जाणून घ्यायचंय ना? तुझ्या नवऱ्याने तुला सांगितलं नसेल तर मीच स्पष्टपणे सांगतो. मी आणि मायानी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं आहे. एका वर्षानंतर आमचा घटस्फोट होणार आहे. मीतने शेवटी बोलून टाकलं आणि जेवणाचा एक घास घेतला. काय, तू मजाक करतोयस ना? लिशा जोरात किंचाळली. मीत आणि सुजय शांतपणे जेवत होते, जसं काही त्यांना याने काही फरकच पडत नव्हता. सुजय हा मजाक करतोय ना? लिशाने सुजयला विचारलं. शांत हो लिशा, तिच्या खांद्यावर हात ठेवत सुजय म्हणाला. त्याने मान हलवून मीत मजाक करत नाहीये हे सांगितलं. लिशाच्या पायाखालची जमीन सरकली. खरंच किती पागल आहेस मीत तू. तुला कळतंय का तू काय केलंयस? त्या निरागस मुलीची ही फसवणूक आहे. जेव्हा तू तिला घटस्फोट देशील तेव्हा मायावर काय परिस्थिती ओढावेल याची कल्पना केली आहेस का तू? आणि मुळात ती इतकी चांगली आहे, तिच्यासोबत असं कसं करू शकतोस तू? लिशा पुढे बोलली. तिला पुरता धक्का बसला होता. त्या दोघांनी मिळून हे ठरवलं आहे. या प्रकरणामध्ये दोघेही सामील आहेत हे सुजयने लिशाला सांगितलं.
पण मीत, मला देखील आता असं वाटत आहे की हा निर्णय चुकला तर नाहीये ना? म्हणजे मायाला भेटून तर असंच वाटतं की ती तुझा फायदा घेणारी मुलगी नाहीये. सुजय लिशाची बाजू घेत पुढे म्हणाला. मीत शांतपणे जेवत होता. कदाचित लिशा अशा प्रकारे प्रतिक्रिया देईल हे त्याला माहिती होतं. तू फक्त स्वतःचा विचार करतोस मीत. तुला माहितीच आहे कशा प्रकारे लोकांनी सोशल मीडियावर तिला ट्रोल केलं होतं. घटस्फोट झाल्यानंतर यापेक्षा वाईट होईल, लिशा म्हणाली. तिला मीतचा राग येत होता. एकेकाळी या माणसासोबत मी लग्न करायचा विचार करत होते हे आठवून तिला वाईट वाटत होतं. सुजय, तुझ्या बायकोला आवर, मीत शांतपणे म्हणाला. ती बरोबर बोलत आहे मीत, सुजय बोलला. मीतला कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करण्यासाठी नकळतपणे सुजयचा देखील पाठिंबा होताच. त्यांच्या कॉन्ट्रॅक्टचा ड्राफ्ट त्यानेच तर फायनल केला होता. पण लिशाने ज्या प्रकारे विचार केला तसा विचार त्याने त्यावेळी केला नव्हता. आणि मायाला भेटून आल्यावर त्यालासुद्धा लिशाचं म्हणणं पटत होतं. तू खूप चुकीचं केलं आहे स्मित. मायाचा हॉस्पिटलच्या बेडवर बसून स्मित हास्य करणारा चेहरा तिला आठवला. त्या हसऱ्या चेहऱ्यामागे काय काय दुःख तिने लपवून ठेवलं होतं. आयुष्यात आणखी अशा किती गोष्टींसोबत ती लढत होती. पिरियड्समुळे होणारा त्रास, मीतचा क्षणाक्षणाला बदलणारा मूड, त्याच्यासोबत केवळ दाखवण्यासाठी केलेलं लग्न, नेहमी राजाध्यक्षांची सून म्हणून तिला जज करणाऱ्या लोकांच्या नजरा आणि कितीतरी अशा खाजगी गोष्टी असतील ज्या तिने स्वतःच्या मनामध्ये दाबून ठेवल्या असतील. मायाच्या काळजीने लिशाचे डोळे पाणावले. लिशा तडक खुर्चीवरून उठली. जेवण अर्धवट ठेवून बेडरूमकडे निघाली. काहीही झालं तरी मायाला एकटं पडू द्यायचं नाही असा निश्चय तिने केला.
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.